लॉर्ड कर्झन. उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न सातवा, लोकसंख्येच्या आधारे नगर परिषदेचे वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. पर्याय अ, अ ब क, अ ब, अ ब क ड, अ ब क ड ई. उत्तर आहे अ ब क. प्रश्न आठवा, पंचायत समितीच्या खर्चास कोण मंजुरी देते? तहसीलदार, राज्य शासन, जिल्हा परिषद, विभागीय आयुक्त. उत्तर आहे जिल्हा परिषद. प्रश्न नववा, सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतो? पर्याय आहेत पंचायत समिती सभापती, ग्रामसेवक, तहसीलदार, गटविकास अधिकारी. उत्तर आहे पंचायत समिती सभापती. प्रश्न दहावा, पंचायत समितीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पर्याय आहेत 5 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 1 वर्ष. उत्तर आहे 5 वर्ष. प्रश्न 11, जिल्ह्यातील दंगलग्रस्त भागांमध्ये गोळीबार करण्याचा आदेश देण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्याला आहे? पर्याय आहेत पोलीस उपनिरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक, तहसीलदार, जिल्हाधिकारी. उत्तर आहे जिल्हाधिकारी. प्रश्न 12, राज्यात ग्राम पोलीस अधिनियम कधीपासून लागू करण्यात आला? पर्याय आहेत 1968, 1967, 1962, 1965. उत्तर आहे 1968. प्रश्न 13, नगरपालिकेतील कमाल सदस्य संख्या किती असते? पर्याय आहेत 17, 65, 7, 34. उत्तर आहे 65. प्रश्न 14, नगराध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? पर्याय आहे जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य शासन. उत्तर आहे जिल्हाधिकारी. प्रश्न 15, महानगरपालिका आयुक्ताची नेमणूक खालीलपैकी कोणाद्वारे केली जाते? पर्याय आहेत राज्य शासन, केंद्र शासन.